नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मराठी म्हणी व त्यांचे अर्थ पाहत आहोत. त्यातला हा भाग चौथा आहे. यापूर्वीचे भागसुद्धा नक्की बघा. चोराच्या मनात चांदणे, त्याचा अर्थ वाईट कृत्य करणाऱ्याला ते उघडकीस येईल की काय याची सतत भीती वाटत असते. टाकीचे घाव सोसल्या वाचून देवपण येत नाही, म्हणजेच अपरंपार कष्ट केल्या वाचून वैभव प्राप्त होत नाही. दिव्याखाली अंधार, याचा अर्थ मोठ्या माणसांच्या ठिकाणी दोष हे असतातच. दुरून डोंगर साजरे, अर्थ कोणतीही गोष्ट लांबूनच चांगली दिसते, जवळून तिचे खरे स्वरूप कळून येते. चोराच्या उलट्या बोंबा, अर्थ स्वतः गुन्हा करून दुसऱ्याला दोष देणे. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा, अर्थ अतिशहाणा मनुष्य वारंवार फसतो. पुढची म्हण आहे असतील शिते तर जमतील भुते, याचा अर्थ एखाद्या माणसाकडून फायदा होणार असेल तर लोक त्याच्याभोवती जमतात. असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ, याचा अर्थ अयोग्य माणसाशी संगत केल्याने जीवाला धोका होतो. अन्नछत्री जेवणे व मिरपूड मागणे, याचा अर्थ दुसऱ्याकडून आवश्यक ती धर्मार्थ मदत घेऊनसुद्धा आणखी काही गोष्टींची मागणी करणे. अंतकाळापेक्षा मध्यान्हकाळ कठीण, याचा अर्थ मरणाच्या वेदनापेक्षा भुकेच्या वेदना अधिक दुःखदायक असतात. यापुढील म्हणी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तुम्हाला जर ह्या म्हणी आवडल्या असतील तर लाईक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.